जनसेवा फाउंडेशनच्या वतीने येणाऱ्या महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर जामखेड इथे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. जामखेड महाविद्यालय येथे हा भव्य कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी महिला भगिनींनी कार्यक्रमासाठी प्रचंड गर्दी करत उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये आपल्या अनमोल कार्यानं आपला ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सन्मानित करण्यात आलेल्या सर्व महिला भगिनींचे खासदार विखेंनी अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देत त्यांच्या माध्यमामधून होणाऱ्या कार्याला सदिच्छा दिल्या आहेत. यावेळी महिला भगिनींचे मनोरंजन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये भव्य लकी ड्रॉ, पैठणी आणि बरंच काही या थीम अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. सोनालीनं आपल्या नृत्यानं उपस्थितांची मने जिंकत हा सोहळा अधिकच खास केलाय. विशेष म्हणजे जामखेडमध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम झाला की त्या कार्यक्रमात महिलांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी बघायला मिळाली आहे आणि याआधी इतक्या प्रचंड संख्येनं कोणत्याच कार्यक्रमासाठी गर्दी बघायला मिळाली नाहीये. तालुक्यातील आणि जामखेड शहरामधील असंख्य महिलांनी या ठिकाणी सहभागी होत कार्यक्रमाचा उत्साह द्विगुणित केला. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमामधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाची संपूर्ण तालुक्यात चर्चा आहे. उत्कृष्ट नियोजन आणि महिलांचे संघटन काय असतं हे या कार्यक्रमाकडे बघून सर्वांनाच समजलंय. मुळात म्हणजे महिला भगिनींनी अतिशय मनसोक्तपणे कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. तसेच ज्या महिलांचा सन्मान इथे करण्यात आला त्या महिलांकडनं सर्वांनीच प्रेरणा घ्यावी आणि त्या दिशेनं वाटचाल करावी. मदतीसाठी विखे कुटुंबीय सदैव तत्पर आहे असं संबोधित करण्यात आलंय. कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यकर्त्या शोभा आरोळे तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या बेबी हसीना खान, सामाजिक कार्यकर्त्या उमा जाधव, बचत गटाच्या माध्यमामधून सामाजिक कार्य करणाऱ्या मनीषा मोहोळकर, नॅशनल खेळाडू Madhuri Bhosale, P S I Gayatri Ralebhat तसेच जनविकास सेवाभावी संस्था चालवणाऱ्या लक्ष्मीताई पवार, सामाजिक कार्यकर्त्या नीलम साळवे, उत्कृष्ट शेती करणाऱ्या काजल मासाळ तसेच बचत गटाच्या माध्यमामधून अनेक महिलांचे संघटन करणाऱ्या मनीषा वडे, आधुनिक शेती आणि शेतीपूरक दूध व्यवसाय करणाऱ्या पल्लवी बरवडे तसेच पार्वती खेतमाळस, विविध प्रकारचे मसाले तयार करणारे इंद्रजीत कांबळे, अगरबत्ती आणि समईवात करणाऱ्या राणी गावडे, दुग्ध प्रक्रिया उद्योग चालवणाऱ्या जयश्री बेंद्रे आदी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला.
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन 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 डॉन, अरे यारों का।
पुढे बाबा यांचा कार्यक्रम उरला बरं का अजून. सोनाली कुलकर्णींची अजून एक लावणी उरली आहे, सुरेश भोसले परत येत आहेत. पण ज्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे तो अवघ्या दहा मिनिटामध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि तो आहे जागतिक महिला दिनानिमित्त कर्जत आणि जामखेड तालुक्यामधल्या अशा कर्तृत्ववान महिला ज्यांनी स्त्री या नावाला एक वेगळं रूप दिलं आणि नारी शक्तीच्या माध्यमातून आपल्या परिवाराला, आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावाला एक वेगळी दिशा देण्याचं काम अशा आमच्या दहा महिला भगिनींनी केले. दहा मिनिटामध्ये आपण त्यांचा पुरस्कार आणि सन्मान करू आणि
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.